तुमच्या मनामध्ये जे ते मला समजतं. तुम्ही आपला महायुतीचा उमेदवार माझ्या वाई, महाबळेश्वर, खंडाळा ह्याच्यामध्ये चांगल्या मतांनी लाख मताचं मताधिक्य द्या, कारण आता समोर कुणी नाहीच आहे ना. जे आहे तेही कमळाचं काम करतात, ज्याचं आपलं जमत नाही तेही कमळाचंच काम करतात आणि आपणही ते करायचं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते काम करून दाखवा. मी नाही जूनमध्ये नितीन काकाला खासदार केला तर पवाराची अवलाद सांगायचो नाही. माझ्यावर चोपडा, तुम्ही फक्त माझं ऐका, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये. जरी राजेंद्र तिकीट गेलेलं असलं तरी देखील बाकीची जबाबदारी माझ्यावर मी घेतलेली आहे. त्या संदर्भात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. त्यामुळं तुमची सगळ्यांची